आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागठाणे येथील श्री विष्णु उद्योग समुहात नूतन सरपंच रमिजा लांडगे यांचा सत्कार. नागठाणे येथील तालुका पलूस ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी रमिजा झाकीर हुसेन लांडगे यांची निवड झाल्याबद्दल श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन महादेव माने यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन पोपट पाटील, संचालक आनंदा कोरे, बाबासू मुलानी, संपत पाटोळे, बाजीराव मांगलेकर, बाळकृष्ण शिंदे, अब्दुल कोरबी, परशुराम देसाई, वसंत शिंदे, जयंत कुलकर्णी, विठ्ठल सूर्यवंशी, प्रकाश शिंदे, रंगराव जाधव, मदन पवार तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
श्री विष्णू पतसंस्थेचे चेअरमन महादेव माने आणि सर्व संचालक यांच्या वतीने आपण या ठिकाणी भाभीचा सत्कार देणार आहोत. आज या ठिकाणी ST स्टँडचं भूमिपूजन आजच आपण भाभीच्या हस्ते आपण सुरुवात केली आहे कामाची. इथून पुढं कामाचं कुठलंही काम पेंडिंग पडणार नाही. इथून पुढं कामं करत जातील अशी चर्चा झालेली आहे. म्हणजे आपण संस्थेच्या वतीनं महादेव माने यांनी सत्कार करावा असं मी त्यांना विनंती करतो.